नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून 5000 महिला पंढरीच्या विठोबाचे मोफत दर्शन घेण्यासाठी रवाना करण्यात आल्या. प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड आणि क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्या हस्ते गाड्यांचे पूजन करून भक्तिमय वातावरणात महिला दर्शनासाठी पाठवण्यात आल्या. यातून क्रांतीची वारी पंढरीच्या दारी असं काहीसं वातावरण परिसरात अनुभवायला मिळालं. आषाढी वारी ही प्रत्येक मराठी माणसाच्या मनातील पवित्र वारी असते. यासाठी प्रत्येकजण आयुष्यात एकदा तरी ही वारी करतच असतो. पण धक्काधक्कीच्या जीवनात महिलांची इच्छा असूनही त्यांना या वारीला जाता येत नाही. यासाठी दुग्ध शर्करा योग आणलाय क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड यांनी. पलूस कडेगाव तालुक्यातील महिलांसाठी प्रतिष्ठानकडून अनेक उपक्रम राबवले जातात. यासाठी विधवा सन्मान कार्यक्रम आहे. निराधार महिलांना स्वतःच्या पायावर उभा करण्याची धडपड सुरू आहे. महिलांना हक्काचे व्यासपीठ देण्यासाठी भविष्यात प्रतिष्ठान अनेक उपक्रम राबवत आहे. महिलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून मिशन हिमोग्लोबिनमधून महिलांच्या हिमोग्लोबिन वाढीसाठी प्रयत्न केले जात आहेत. दोन तालुक्यातील जवळपास 85 गावातून 5000 महिलांना विठोबाचे दर्शन देण्यासाठी दोन्ही तालुक्यात शरद आत्मनिर्भरकडून पावले उचलली गेली आणि या उपक्रमाला सामान्य नागरिकातून अलोट उत्साहात प्रतिसाद मिळाला. महिलांनी नावे तर नोंदवली, शिवाय यासाठी उत्साही महिलांनी भजन भक्तिगीते म्हणायला देखील सुरुवात केली. यावेळी महिलांमध्ये एकच उत्साह पाहायला मिळाला. क्रांती उद्योग समूह आजवर अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवत आहे, त्यातीलच हा एक. यामुळे नागरिकात या निमित्ताने सकारात्मक वातावरण निर्माण झाले. दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांना सकाळी चहा नाश्ता, जेवणाचा टिफिन देऊन रवाना करण्यात आलं, तर सोबत नाश्त्याचे पॅकेट देखील देण्यात आले. क्रांती महिला प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी माजी सरपंच प्रमिला पुजारी, माजी उपसभापती अरुण पवार, उपसरपंच अर्जुन कुंभार, नंदाताई पाटील, पूजा लाड, जगन्नाथ आवटे, प्रीतम लाड, संचालिका अश्विनी पाटील, अनिल पवार, सदस्य राहुल पवार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.